नमस्कार भावांनो बहिणींनो, मग हेडो पाहा कसे वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये भावांनो बहिणींनो. आणि हेडो पाहता तर लाईक करा जा, हेच म्हणणं आहे मग तुम्हाला. मग मला पण चांगलं वाटते तुम्ही लाईक केलं तर कमेंट करा जा. तुम्हाला तर सांगेलच हे भावांनो बहिणींनो, कधी पण हेडो पाहिला तर लाईक करा जा. लय मेहनत करावं लागते हेडो काढायला, हेच म्हणणं आहे मग, बाकी काही म्हणणं नाही तुम्हाला. चला आता मग झाले घरातले काम सुरू, भांडे गिंडे लावून घेते, कपडे गिपडे झाले धुणं, घरातले काम गिम आवरले. आता नाश्ता पाणीच राहिलाय, जास्त काय काम राहील नाही. मग आज हरसू, आज शनिवार आहे तर हरसू येणार आहे 10:30 वाजता, तर मला आज स्वयंपाक पण लवकर आवरून घेणं आहे भावांनो बहिणींनो. आज लवकर येतोय तो, 12 वाजता येतोय, तर मग 11 वाजता स्वयंपाकाला लागत असते, पण आज येणार आहे तो 10:30 वाजता, तर मला लवकर स्वयंपाक करणं आहे आज. म्हणून मग मी आज घाई करायला लागले पटपट काम आवरायची. आता हरसूचे पप्पा आलेत कामाहून, आता त्याला नाश्ता पाणी करून द्यावं लागन आणि मग स्वयंपाक करावा लागन मला. कपडे पण वाळू घालायचेत मला. भावांनो बहिणींनो, हेडो पाहा जा आणि कसे वाटते तुम्हाला डबल तेच सांगायला लागले, कसे वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये भावांनो बहिणींनो. आता घरातले काम झाले तर आता कपडे वाळू घालायचे. हरसूचे पप्पा आल्यावर मग नाश्ता पाणी करायचा आहे. आता मी घालते कपडे वाळू. आता मी आणते बाहेरून टोपलं. आज जास्त शनिवारचे कपडे निघले धुयायला. आपला टावेल आहे थोडा वल्ला, तर मग हे घालते आता मी वाळू. घरात सुकून जाते, बाहेर काय जास्त दोऱ्या नाही, तर मग आज कपडे जास्त निघलेत. काल माझ्या लक्षातच नाही राहिलं, 2-3 ड्रेस राहिले याच्या पप्पाचे, मये म्या काढून ठेवले तर आठवणच नाही राहिली ते कपडे धुयाची. मग मला दिसले तर आता धुवून टाकलेत. आणि आज कपडे धुयायला लय जास्त आहेत, मग सकाळी धुवून टाकले. म्हणलं आता वाळू गिळू घालावं कपडे. आता हरसूचे पप्पा आलेत कामाहून, मला त्या नाश्ता पाणी करून द्यावं लागन आणि लगेच स्वयंपाकाला लागावं लागन. आज हरसू 10:30 वाजता येतो, तर आज काय माझ्याकडे जास्त येळ नाही. आणि आज सगळ्याचे हेडो पाहिन भावांनो बहिणींनो मी. तसंही आज माझ्याकडे टाईम आहे, तुम्ही मग हेडो पाहा भावांनो बहिणींनो. मी सगळ्याचे हेडो पाहते, जसा टाईम भेटला तसा. सकाळी सगळ्यालाच घाई असते कामाची आणि सकाळचे काम लय असते, त्याच्यामुळं मग जास्त वेळ पण देणं होत नाही. आता मी घालते कपडे वाळू.
सकाळीच उठले तर कामं होतेच घरातले. हे आमचं छोटूसं बाथरूम आंघोळीचं. असे दोरीवर कपडे ठेवावं लागतात, मग दुसऱ्याच्या कपड्यावर पाणी नाही गळत. शिटीने तर लई बारीक कायदे असते, आमच्या कपड्यावर तुमचं पाणी पडलं, मग त्याच्यामुळं मी बाथरूममध्ये दोरी बांधलेले. असे कपडे धुवून ठेवायचे, पाणी झरल्यावर वाळू घालायचे. आपल्या इकडच्या आणि नसतंय शिटीनं. दुसऱ्याला आपल्यामुळं तकलीफ नको भावांनो बहिणींनो. पाणी झरून गेलं कपड्याचं तेव्हा वाळू घालायचं, नाहीतर कोणाचे बोलणे खायला काय आवडत नाही. पाणी पडलं बापा तुमचं आमच्या कपड्यावर म्हणून कोणाला तकलीफ नाही देत मी. तकलीफ देणं आवडत नाही मला कोणाला. आणि मी कपडे वाळू घालते तर वरून कपडे पाणी पडतच राहते वरच्या बाईचं, पण मी त्याला म्हणत नसते पाणी पडायला लागलं. आज लय कपडे होते. इकडं काय कपड्यावर जास्त ऊन पडत नाही, त्याच्यामुळं लवकरच वाळू घालावं लागते मला कपडे. आधी शर्ट शर्ट वाळू घाला म्हणलं. हे शाळेचे कपडे आहेत हरसूचे, लय रफ आहेत, जास्त ऊन पडत नाही आमच्या बाल्कनीत, मग लवकर कपडे धुतले तरच वाळते, नाही तर कपडे काय वाळत नाही. तरी मी तुम्हाला घरातलं काम करताना दाखवत नाही भावांनो बहिणींनो जास्त. आमच्या घरातले काय तिघ जण आहेत आम्ही, तर हरसू जातोय शाळेत, हरसूचे पप्पा कामाला असतेच, मग जास्त काय कोणी फोन धरायला नसते काम करताना दाखवायला. आज शनिवार असल्यामुळं मग घाईचे कामाची, सकाळच्या कामाची लय घाई असते है ना. हा हा, अजून काय आपले कपडे वाळू घालणं झाले नाही, उलटे करून वाळू घालत असते मी, मग कपड्याचा कलर पण जात नाही.
हा मग ये रे काय आता.
तुम्हाला तर बाहेरचं वातावरण दाखवलंच आहे आमच्या घराचं. शांत गल्ली आहे आमची, वातावरण शांत लगे, जास्त गर्दीच नसती. सकाळच्या टायमाला लेकरं शाळेत जाते, इकडं जास्त गर्दी नसती. रविवारी लेकरं जास्त राहते ना. आता उद्या लय बारीक बारीक लेकरं आहेत गल्लीमध्ये. आता मी घेते कपड्याला चिमटे लावून, नाही तर कपडे पडतेत आपले खाली. थोडे कपडे राहिलेत आता वाळू घालायचे, जास्त काय कपडे राहिले नाही आता वाळू घालायला.
अरे तू पण चहा कधी बनवणार आहे? लवकर बनव ना मग.
आता बनवते ना तुम्हाला चहा. कपडे वाळू घालते ना मग वाळत नाहीत कपडे, त्याच्यामुळं म्हणलं आधी कपडे वाळू घाल.
मग मला उशीर होईल ना कामावर जायला.
देते ना आवरून, झाला आता 2-3च कपडे राहिले, जास्त काय कपडे वाळू घालायचे राहिले नाही आता.
हां,
आज दोऱ्या नाही कुठल्या एवढे कपडे धुतलेत ना, दररोजचेच कपडे राहते एवढे. थोडे कपडे आता वाळू घालायचे राहिले. कामाला जायचं ना तुम्हाला, त्याच्यामुळं पटापट काम आवरायला लागले.
कामाला जायचं ना.
झाले आता वाळू घालणं, थोडेच राहिले. शेवटचा कपडा आहे आता हातातला. चिमटे लावून घेऊ द्या मला कपड्याला, मग देते तुम्हाला चहा करून.
किती टाइम लागन?
झाला आता, झालं
हा झालं का?
तरी मी तुम्हाला टायमावरच नाश्ता पाणी करून देत असते, कामाला जावं लागते, जास्त टाइम करत नसते मी तुम्हाला. आज काय खायचंय तुम्हाला नाश्त्याला?
जे असलं ते ना बनवून दे ना.
बर, नाश्ता बनवायला सुरुवात करू.
तुला सांगतो तर खरं.
आज नाही नाश्ता बनवताना दाखवत भावांनो बहिणींनो मी तुम्हाला. आता मी कपडे गिपडे वाळू घातले, थोडा आराम करते आता आणि नंतर यायला चहा करून देते. आता नेमकेच आलेत ते कामावून, जास्त टाइम काय झाला नाही त्याला कामावून यायला. आता कधी कधी उशीर होतोय त्याच्यामुळं. आज त्याची गाडी झाली होती पंक्चर. आज त्याच्या जास्त बेजाऱ्या झाल्या गाडी पंक्चर असल्यामुळं, टायर पंक्चर झालं तर गाडीचं. कोण पंक्चर केली ती का हो गाडी तुमची?
अरे कोणी गाड्या पंक्चर करत असते का?
मग कस काय पंक्चर झाली ती गाडी? लेकरा बाळाने केली असन, नाहीतर झाली असन.
कोण
काय खिळा गिळा घुसला असन त्या गाडीत कधी कधी.
म्हणायला लागली कोणी पंक्चर केली का?
खिळा घुसला असन, कधी कधी घुसतोय खिळा. लेकर बाळायचं काय सांगा. आता राहिलाय भावांनो बहिणींनो नाश्ता पाणी. जास्त काय आता नाश्ता पाणी करताना काय दाखवणार नाही मी तुम्हाला. मग चालू आहेत आता घरातले काम. काय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.